बनाने की बात करते हैं, रोटी बनाना आता नहीं, पूरी बनाने की बात करते हैं.
बात करते कुछ भी.
रोटी बनाना आता नहीं, पूरी बनाने की बात करते हैं. जिनको अपने ठीक से कपड़े बदलना आता नहीं, वो साले मेरे बाप का संविधान बदलने की बात करते हैं.
ओ साले मेरे बाप का संविधान बदलने की बात करते.
जुल्म के खिलाफ हर आदमी ने लड़ना चाहिए. बाबा साहेब म्हणतात, जुल्म करने वाले से जुल्म सहने वाला सबसे ज्यादा गुनहगार है. जुल्म के खिलाफ हर आदमी ने लड़ना चाहिए.
चाहिए.
अत्याचार को रोकते हुए हर पल आगे बढ़ना चाहिए.
चाहिए.
भारत के जमीन पर जो भी पैदा हुआ है, हर एक ने ठीक का संविधान पढ़ना चाहिए, संविधान पढ़ना चाहिए.
संविधान पढ़ना चाहिए.
मानवता समतावादी हर राज जिंदा रहेगा.
रहेगा.
बोले तो जख्म हजारों इलाज जिंदा रहेगा.
रहेगा.
जगा दो बहुजनों को जो सोए हुए सारंग. संविधान, भीमराव जिंदा रहेगा तो संविधान जिंदा रहेगा.
भीमराव जिंदा रहेगा तो संविधान जिंदा रहेगा.
ते म्हणतात की आम्ही संविधान बदलू, संविधान जुनं झालं, त्यांच्यासाठी म्हणायचं आहे, बदलाल संविधान जर भीमाचे आम्ही पॅन्थर, बदलाल संविधान जर भीमाचे आम्ही पॅन्थर, तुम्हा पूर्ण आम्ही देऊ.
ए बाबू.
बदलाल संविधान जर भीमाचे आम्ही पॅन्थर, तुम्हा पूर्ण आम्ही देऊ. त्या मनुवाद्याला मला सांगायचं आहे, आमचा नाद नका रे करू. थांब ना, वाटच पाहून राहिली होती कोणी पैसे घेऊन येते का नाही येत.
कमाल झाली तुम्हाला.
हो ना.
आता सुरुवात झाली.
वैदेही कन्स्ट्रक्शन अँड फॅब्रिकेशन यांच्याकडून मला 100 रुपयाची भेट आली. खूप खूप धन्यवाद. बदलाल संविधान जर भीमाचे आम्ही पॅन्थर, तुम्हा पुरून आम्ही देऊ. आमचा नाद नका रे करू. कारण आमचे आमदार खासदार निवडून येत नाही, आमचा साधा नगरसेवक निवडून येत नाही.
हा हा. नाही नाही.
कशामुळे? भावाभावाची की नाही?
हा हा.
एका भावानं माई उभी केली तर दुसरा म्हणते मी माई बायको उभी करतो.
दोन पिसा.
तुले ना मला टाक कुत्र्याले, मै तुले खाऊंगा बेटा, लेकिन तुझी भी नहीं खाने दूंगा. त्याच्यामुळं आमचे आमदार खासदार निवडून येत नाही. पण आईची शपथ, रोडवर जर उतरलो आम्ही तर यांच्या मायला ह ह ह. आमचा नाद नका रे करू, आमचा नाद नका रे करू, आमचा नाद नका रे करू, आमचा नाद नका रे करू. आम्ही घरात घुसून आम्ही आमचे मुंडके उखळात खांडले नसते, आम्ही आमचे मुंडके उखळात खांडले नसते, आम्ही आमच्या आबरूचे थिंदोळे मांडले नसते, तर आमचे नेते आपसात भांडले नसते, तर खैलांजी बहिणीचे रक्त सांडले नसते, बहिणीचे रक्त. आमचा नाद नका रे करू, आमचा नाद नका रे करू, आम्ही घरात.
आमचा नाद नका करू, आम्ही घरात घुसून मारू असं का म्हणायचं आहे? आमचे आमदार खासदार तर सोडा, आमचा नगरसेवक निवडून येत नाही, सरपंच निवडून येत नाही आमचा. किती शोकांतिका आहे. येतात येता आमचे जे वोट आहे, जे आमचे लोक आहे, कारण सगळेच विकले गेले ना. जो आला तो मनुवादीचे पाय चाटत बसले, निवडून येतील कुठून? आता इलेक्शन आहे, तुम्हाला माहिती आहे, आता नगराध्यक्षाचं इलेक्शन आहे वाटते. जागृत व्हा, अभी नहीं तो कभी नहीं. आज जर तुम्ही नाही जागृत झाले तर आईची शपथ, तोंडाला आमच्या गार्डन मागून आमच्या फळा लागल्याशिवाय राहणार नाही.
100%.
हा, त्याला जिम्मेदार तुम्ही असाल. कारण बाबासाहेब बोलले, मी एक संविधान लिहून तुम्हाला देत आहो, पण याला चालवणारं सरकार जर सही नसेल तर संविधानाचा काहीच फायदा होणार नाही. आणि ते 15 वर्षापासून आम्ही बघत असावं आमची काय वाट लागत आहे, बरोबर की नाही? म्हणून म्हणायचं आहे की जागृत व्हा, कारण बाई नाही तर काही नाही, जे महिला करू शकते ते पुरुष करू शकत नाही.
काही नाही. हा हा
कारण नारी निंदा मत कर प्यारे, नार हीरे की खान है.
खान है.
नारी निंदा मत कर प्यारे, नार हीरे की खान है. अरे उस नारी से पैदा हुए हैं भीम बुद्ध भगवान है, भीम बुद्ध भगवान.
वा.
कारण एखाद्याला जर चांगली बायको भेटली, भले तो 500 रुपये कमावणारा राहू द्या, भले त्याला कामाला जाऊ द्या, एखाद्याला चांगली बायको भेटली तर त्याला वाटते कधी काम करतो कधी घरी जातो, कधी 5 वाजता कधी घरी जातो.
हो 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 हो.
आणि एखाद्याला जर दलिंदर बायको भेटली, त्याचं कामही खतम होते तरी घरी जायची इच्छाच होत नाही. अरे शामराव गेला नाही, काय जाऊ यार, गेल्याबरोबर अशी कटकट लावते म्हणते का जिणं मुश्किल होते.
दिवस लवकर डुबायला नाही पाहिजे
म्हणून एक बाई घर बसवते आणि एक बाई घर उजळते, बरोबर की नाही?
या बात वा वा.
म्हणून म्हणतात बाई नाही तर,
काही नाही नाही ती तो काढत आहे.
म्हणून तुम्ही दोन दोन गेले का? इमानदारीने तुम्हाला सांगतो मी, महापुरुषाचा जो गुणगायन करा, जो गायन करा, या माणसाने बघा पॅरेलेस मारला. पॅरेलेस म्हणजे तुम्हाला माहिती आहे पुरा कर मारला जातो, तोंडाला पण पॅरेलेस असतो, बरोबर? हे बा पाय गेला, हाती गेला, आखूड पाय करून बसू शकत नाही. पण महापुरुषाचा गुणगान करते म्हणून त्यांच्याकडे बघा, पाय गेला, हात गेला, पण तोंड सही सलामत आहे. बाबासाहेबांची पुण्य आहे. म्हणून जागृत व्हा. आज जर जागृत नाही झालो, कारण आमचं कसं आहे माहिती का, हा विषय मी बऱ्याच ठिकाणी सांगतो आणि आता इलेक्शनचा विषय मी हा विषय सांगितलाच पाहिजे. आमचं कसं आहे, पहिले बघा, हे गावच आहे ना tirkhora, गावच आहे ना.
सांगा सांगा.
पहिले स्वच्छता अभियान होतं काय?
हा हा
उचलले डबे का चाललो खाली, है ना, उचलले डबे का चाललो. बाबू ह्या थोडा ब्लास्ट होतो, असा क्लिअर कर, उचलला डब्बा को चाललो खाली, आहे की नाही?
चाललं. हो हो
आणि पहिले तर आम्ही गावामध्ये गेलो की नाही, तर गावाच्या शेजारचा जो रोड असायचा ना, त्या रोडाला आमची गाडी टाकली का इकुनी बायाची पंगत तिकुनी बायाची पंगत.
हो. फुलं फुलं.
हो, आणि बाया बिचारे आम्हाला पाहिलं का स्टँड अप, माणसाला काही लाज नाही, कुठं मी जा.
हा हा.
माणसं आमच्या इकडे बघायचे नाही आणि उभी व्हायचे नाही, कुठून जायचं?
जा ना तिकडं.
बाया बिचाऱ्या आपल्या साड्या बिड्या सावरून स्टँड, माणसं नाही. मग मी म्हणायची जाऊ द्या, बसणाऱ्याला लाज नाही, बघणाऱ्यांना तरी लाजावं, चुपचाप निघावं. पहिले असं होतं, आता कसं झालं, सगळीकडे स्वच्छता अभियान झाली, झाली की नाही?
आला आला.
प्रत्येकाच्या घरात संडास झाले आता. पण अजूनही म्हातारे माणसं जे आहेत की नाही, त्याला काही संडासात होत नाही,
बरोबर आहे ना दीदी? कशी होईल, जमाना झाला, बाहेर जाऊ जाऊ त्याच्या का उचलला टपाक, उचलला टपाक. त्याला माहित आहे बाहेर गेल्यानं भुरभुर हवा लागते, घनघन माशा येते आणि दोन चार गवताच्या काड्या रोज लागत माऊली बरोबर येत ते.
आहे की नाही बरोबर? म्हणून दोन बुडे संडासला जातात. कुठं?
असं.
खारीमध्ये, शेजारी.
हो हो हो, जा जा.
हो शेजारी म्हातारे बुडे 60-70च्या वर असे जातात.
हो आहे.
एक मागं बसते आणि एक असा पुढं बसते.
बापा बसून दाखवा लागते का?
सांगू नाही का कसा बसते, मग भलं माणूस करावा बाई. हे कुठं आहे स्टेजच्या खाली? एक मागं बसते, पुढं बसते.
हो बापा लवकर
आता मागच्याची होते, होईनच नाही का, बसूनच काय तिथं. आता मागच्याची होते, हा मागचा काय म्हणते, आपली राहू देते, पुढच्या धुवायला जाते.
असं ये बेटा.
पुढचा म्हणते आपली माई होईना म्हणते, मग मागचा म्हणते हे तू होई तर माई कुठे गेली म्हणते.
आ ये रे बाबू,
म्हणजे विचार करा तुम्ही, आमच्या समाजाची अशी कंडिशन आहे, स्वतःची कुठे गेली माहित नाही, मी दुसऱ्याची धुवायला जातो.
ये बाबा.
स्वतःची काडी आहे, बेरी आहे, खलबटी आहे, तिकडे पाहत नाही, दुसऱ्याकडे लय बघतो आम्ही.
हा हा
आमचं कसं, आम्ही ठेवतो झाकून आणि दुसऱ्याचं बघतो वाकून.
वाकू.
म्हणून आमचे आमदार खासदार नगरसेवक निवडून येत नाही. माय मावल्यांनो, इमानदारीच्यानं तुमच्या नवऱ्यानं जर मनुवाद्याला वोट दिलं की नाही, त्याला आतमधल्या खोलीत नाही.
हो हो
शहरामध्ये त्याला बेडरूम म्हणतात, आपण आतमधली खोली म्हणतो.
हो
आतमधलं घर नाही का, आतमधल्या खोलीत न्या आणि ते पोळ्या लागतात त्याला का बेलणं म्हणतात की लाटणं म्हणतात? बेलणं ना. आणि आतमधल्या खोलीत जा, बेलण्या बेलण्यानं द्या त्याला चांगली. हो, इमानदारीच्यानं सांगतो, चांगलं बेलण्या बेलण्यानं त्याचं तोंड सुजवा. आणि जास्त जर फुटफाट झालं आणि सासूला जर दिसलं तर सासूच्या मना समोर म्हणा, काय गं काय हो कुठं पडले की काय हो म्हणायचं, दारू पिऊन हट बापा म्हणायचं. किती वेळा सांगतो म्हणायचं तुम्हाला, घरात आणून पिझ्झा, घरात आणून पिझ्झा, आणि कशाला बाहेर पेले, तिकडे जाऊन पडले, तोंड सुजून आले हो म्हणायचं.
हो.
चला म्हणायचं घरात, हळद लावून देतो सासूच्या समोर. मायबातीचं मन दुखते ना, सासूच्या समोर चला म्हणायचं घरात थोडस हळद लावून देतो, अंदर न्यायचं आणि देऊ का?
टीव्ही आवाज वाजून द्यायचा.
हा, जे बेलणे बेलणे द्यायचे की नाही चांगले मनुवाद्याला वोट दिलं तर. कारण बाबासाहेब बोलले, सारं काही विका पण भान विकू नका, बहुजन समाजाचे जाण विकू नका, आल्या प्रसंगी तुमची माय बहीण विका म्हणून, पण दारूच्या बाटलीसाठी मतदान विकू नका, मतदान.
रक्त भीमाचं नसा. मी तुम्हाला का म्हणत आहे, मी बायाबद्दलच का बोलत आहे? राधाबाई नावाची बाई बाबासाहेबांसोबत होती. जेव्हा 20 मार्च 1927 मध्ये, तारीख लक्षात ठेवा, 20 मार्च 1927 कशाची तारीख आहे कोणाला माहित असेल तर हात वर करा. 20 मार्चला काय असते आमचं, काय असते कोणाला माहित असेल तर हात वर करा. काय असते 20 मार्चला?
कोणालाच माहीत नाही.
काय असते? 20 मार्च 1927 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता, बरोबर?
हो.
जेव्हा महाड तळ्याचा सत्याग्रह करायला बाबासाहेब निघाले, बाबासाहेबांसोबत एक राधाबाई नावाची बाई होती, जिच्या पोटात 9 महिन्याचं बाळ, तिच्या हाती 2 वर्षाचं बाळ, बाबासाहेबांच्या मागे मागे निघाली. दगडाचा वर्षाव झाला, एक दगड राधाबाईच्या 2 वर्षाच्या पोराला लागलं. राधाबाईचा मुलगा रक्तात भांबर झाला. बाबासाहेब बोलले की राधाबाई तुमच्या पोराला दगड लागला, तुम्ही माघारी फिरा. पण बाबासाहेबांना राधाबाई बोलली की बाबासाहेब तुमच्यासाठी हातचं नाही, या पोटातलं जरी मेलं तरी ही राधाबाई मागे हटणार नाही. ती राधाबाई मला तुमच्यामध्ये बघायची आहे, ती राधाबाई मला तुमच्यामध्ये बघायची आहे, कारण बाई नाही तर काही नाही.
काही नाही नाही.
रक्त भीमाचं नसा नसात तुमच्या उसळू द्या रे. कराया क्रांती झेंड्या खाली भाऊ भाऊ एक व्हा रे. कारण माय माऊल्यांनो, सगळ्याबद्दल मंगलमैत्री ठेवा इमानदारीच्यानं. तुमच्या शेजारच्या एखाद्या माणसानं जर गाडी घेतली त्याला जळू नका, कारण जळाल तर तुम्हाला रात्रभर झोप येणार नाही. इमानदारीच्यानं शेजारच्या नाही तर आमच्या बाया एखाद्या शेजारच्या माणसानं गाडी घेतली आणि तिच्या दारासमोरून नेलो, याचं मर जावं म्हणते, माझ्या घरासमोर पीक पीक वाजवून नेते म्हणते गाडी हरामखोर, तिकडे न्यावं गाडी म्हणते, कुठून पैसे आले का अजून म्हणते याचा ऍक्सिडेंट हो, याची गाडी तुटून पडो. असं जर मन ठेवा तर इमानदारीनं तुम्हाला रात्रभर झोप येणार नाही.
हा
मंगल मैत्री ठेवा. जर एखाद्या भावानं गाडी घेतली त्याला गर्वानं म्हणा, अरे दादा तू गाडी घेतली ना, असं वाटते मी गाडी घेतली, माझ्या घरासमोरून जेव्हा नेलं ना तेव्हा गर्वानं माझी छाती फुटते रे. इमानदारीच्यानं उद्या जर पेढ्याचा डब्बा घेऊन तुमच्या घरी नाही ना तो अधिक तर काही म्हणा मला.
वा,
खरंच मंगल मैत्री ठेवा. म्हणून म्हणायचं आहे का, रक्त भीमाचं नसा नसात तुमच्या
इकडं
ये मेरा बाप है, है की नाही? राज ओरिजिनल याचं नाव धम्मचक्र आहे. धम्मचक्र रुपेश गौरी यांचे माझ्या भावाचा सुपुत्र, म्हणजे माझा भाचा, बापच असते भाचा, आहे की नाही? त्यांनी 500 रुपयाची भेट दिली मला, खूप खूप धन्यवाद मा, जिते रहो. नसा रक्त भीमाचं नसा नसात मजा उसळून मला या क्रांती झेंड्या खाली भाऊ भाऊ एक बळ लावू लढा देऊ, बळ लावू लढा देऊ, चला वैराला ललकारू, आमचा नाद नका रे करू, आमचा नाद नका रे करू आम्ही. आमचे विलास भाऊ झोडापे 5 वर्षापूर्वी त्यांच्या प्रचाराला आले होते, बरोबर की नाही? त्यांच्याकडून मला 1000 रुपयाची भेट आली. गुंछड सवई यांच्याकडून सुद्धा मला 200 रुपयाची भेट आली. आमचे विलास भाऊ यांच्याकडून सुद्धा मला 1000 रुपयाची भेट आली. कारण मी एक 5 वर्षापूर्वी त्यांच्या प्रचारासाठी, त्यांच्या कार्यक्रमासाठी आले होते, बरोबर ना? आमचा नाद नका रे करू आम्ही. माझा लहान भाऊ विलास भाऊ झोडापे जिल्हा परिषद मध्ये जेव्हा ते उभे होते, अपक्ष उभे होते आणि अपक्ष असताना त्यांनी 3-3,500 मतं घेतले होते. फक्त 100, 200, 300 मतांना पडले ते, त्यांचा पराभव झाला. फार दुःखाची गोष्ट आहे, पण आता त्यांना पुन्हा ही संधी चालू झालेली आहे. शरद भाऊ काय सांगू बाई तुले, आणि सकाळचे गेले हो, अमाय देशी पिऊन आले हो, अमाय दारू पिऊन पिऊन गेलं तोंड सुजून, अमाय पिंट्याचे बाबा नाही. माझा दिलीप आमचे विलास भाऊ झोरापे हा माझा लहान भाऊ आहे आणि 200 ते 300 मतांना त्यांचा पराभव झालेला होता.
आता सुद्धा नवेगाव मधून एक निवडणूक आहे आणि सरळ उमेदवार उमरेड पंचायत समितीचा सभापती बनेल जर आता निवडून आला तर. माझी एवढी इच्छा आहे, तुम्ही चोट्याले तर मतं देताच, बरोबर की नाही?
हो. हो.
चोट्याले मतं देता, या बीजेपी वाल्या हरामखोराले मतं देता, बरोबर की नाही? जर कोणता भाऊ आमचा अपक्ष उभा राहत असेल, जर आमचा भाऊ आमचा उद्धार करायसाठी उभा राहत असेल, तर मला असं वाटते नवे गावातून उमरेड तहसील जे आहे तर माझा विलास भाऊ झोडपे यांना तुम्ही सपोर्ट केलं पाहिजे आणि अशा माणसाला निवडून आणलं पाहिजे.
क्या बात है.
कारण आता पण चोट्याचे आता पहिले कसं होतं, ताईबाई आका विचार करा पक्का आणि मारा शिक्का, शिक्का बंद झाला, आता बटन काही दाबलं का तिकडेच जाते, कोणची बटन दाबा तिकडे.
हो. तिकडं
म्हणजे कसं, एखाद्या माणसाचं लग्न झालं आणि तिला जर 5 बहिणी असल्या, कोणची बहीण सारखीच, पहिली असो दुसरी असो तिसरी असो, असं काही न करून टाकलं का कोणची बटन दाबा सारखंच वोट एका इकडेच जाते. तर जागृत व्हा, इमानदारीच्या, जो आपल्यासाठी उभा होत असेल, जो आपल्यासाठी समाजकार्य करत असेल त्यांना सपोर्ट करा. म्हणून म्हणायचं आहे आमचा नाद नका करू. कारण तसेच आमचे रोशन भाऊ सुखदेवे सुद्धा आलेले आहेत आणि विलास भाऊला सुद्धा विनंती करते की भाऊ या वर येऊन बसा, या इथे आमचे रोशन भाऊ सुखदेवे. आता जे बुद्धगयाचा लढा चालू आहे, जय भीम, जय भीम. आता जे बुद्धगयामध्ये असं म्हणा की यांचं विहार आहे आणि महाराष्ट्रातून जे म्हणजे यांचं म्हणजे हे चालवतात विहार कोणाचे असो, पण महाराष्ट्रातून कोणीही माणूस हो त्याला खाली हात किंवा उपाशी जाऊ देत नाही. त्यांच्यासाठी एकदा टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या. आणि 8 किंवा 9 डिसेंबरला बुद्धगयाला माझा यांनी कार्यक्रम घेतलेला आहे, तुम्हाला आमंत्रित करत आहे, तुम्ही नक्की या. आमचा नाद नका रे करू. महात्मा गांधी म्हणायचे की मेरे चाहने वाले सब मुझे महात्मा कहते हैं, पंडित नेहरू म्हणायचे की मेरे चाहने वाले सब मुझे चाचा कहते हैं, बाबा साहेब म्हणायचे अभी मेरे चाहने वाले छोड़, तेरे चाहने वाले भी मुझे बाप कहते हैं.